बिना कर्माचे दिवस जातात आणि हताश होतात म्हातारपणामध्ये. लग्न नाही, कीर्तन येत नाही, अभ्यास नाही, आणि मग ते उदास चेहरे जेव्हा आम्हाला भेटतात, महाराज धोतर आहे का? धोतर वाटण्याची क्षमता असणारं जीवन धोतर मागत फिरावं लागतं. हे मी दृष्टांत दिलाय, नाहीतर व्यवहारातल्या माणसाला श्रेष्ठ होता येतं, भीक मागत फिरू नका. हे कर्माचं जीवन आहे. दिवसाचे 12 तास आहेत, त्याचं विभाजन करा. युधिष्ठिराला सांगत असताना महर्षी व्यास सांगतात, सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा शरीर चांगलं असलं पाहिजे. योग करा, व्यायाम करा, नाश्ता करा भरपेट, आणि कालच्या दिवसाचा आढावा घ्या. किती सुंदर वचन आहे. म्हणजे काय, आपल्या बँकेत किती पैसे जमा आहेत, किती खर्च केला आपण काल, शिल्लक किती आहेत कालच्या दिवसाचा, बरं का, वर्षाचा नाही म्हणत मी. राज्यकोष याचा आढावा घ्या, मासिक खर्च किती आहेत, नोकर किती आहेत, खर्च किती होतोय, इन्कम किती आहे आणि आपला खर्च किती आहे. राजाने हा विचार केलाच पाहिजे. आणि हा विचार झाला, आपल्या मंत्र्यांना बोलवून आपल्या राज्यकोषाची, त्याला आत्ताच्या भाषेत GDP म्हणतात, याची परिस्थिती काय, सगळा अभ्यास झाल्यानंतर पुढचा टाइम 10 ते 1-2 वाजेपर्यंत फक्त पैसा देणाऱ्या लोकालाच राजाने भेटलं पाहिजे. नाही कळालं? आत्ताच्या भाषेमध्ये पेपरला तुम्ही कधी कधी वाचत असाल, उद्योग आणले, ऐकताय ना, त्याचा हा अर्थ आहे. आपल्या राज्यामध्ये उद्योग आणले, नोकऱ्या दिल्या, टॅक्स वाढला, हे इन्कम आहे राजाचं. उद्योग दिले, उद्योग करायला लावले, याचा अर्थच हा आहे. म्हणून जे आपल्या राज्याला पैशाने समृद्ध करणारी माणसं आहेत, फक्त 2 वाजेपर्यंत त्यांची भेट घ्यायची. 10 ते नाही कळतंय तुम्हाला, राजाचं सांगतोय तुम्हाला. आणि 2ला जेवायला बसायचं. जेवताना एकटं जेवायचं नाही, ज्यांच्याकडून पैसे काढायचे त्यांना बसवा.
म्हणून तुम्ही दुसरा शब्द ऐकला असेल, परदेशातले मंत्री आलेत, अध्यक्ष आलेत, त्यांना राज ऐकले ना, राजभोजन पार्टी म्हणतात त्याला आत्ताच्या भाषेत. विदेशातला माणूस आला, मंत्री आला, मग संध्याकाळी त्याला पार्टी ठेवतात. राजभोग, राजभोजन हे संस्कृतमध्ये शब्द आहेत. आणि आता आदरातिथ्य असा नियम आहे त्याचा. आणि मग 2 तास पब्लिकला भेटा. किती तास पब्लिकला भेटा, त्यांच्या समस्या ऐका, त्याच्यावर विचार करा, त्याच्यावर कमिटी नेमा. हे 5000 वर्षापूर्वीचे श्लोक आहेत बरं का. कमिटी नेमा आणि मग संध्याकाळी पुन्हा व्यायाम करा, जेवण करा, आराम करा. असा जर दिवस गेला, राज्य रोज पैशांनी वाढेल. आणि राज्य कोष जर वाढला तर रस्ते होतील, तर इमारती तयार होतील, तर एज्युकेशन तयार होईल. जर टॅक्सच नाही आला, एज्युकेशनच नाही आलं, तुम्ही माझ्यासमोर बसलेले आहेत ना, जर मी तुम्हाला विचारलं इन्कम टॅक्स भरता का, सगळेजण नाही म्हणणार, बरोबर आहे ना? 2-4 लोक असतील बिचारे नोकरीवाले, त्यांचा कटत असेल, नाईलाज आहे त्यांचा. 2-4 व्यापारी म्हणतील आम्ही भरतो इन्कम टॅक्स, पण बाकीचे भरत नाही. चुकीची समजूत आहे तुमची. जेवढे माझ्या समोर बसलेत ना सगळे इन्कम टॅक्स भरतात. तुम्ही कोणतीही वस्तू विकत घ्या, त्याच्यावर GST देता का नाही तुम्ही? मग त्याचंच नाव टॅक्स आहे. सरकार एवढं वेड आहे का की तुम्हाला मोकळं सोडेल? GST भरता म्हणजेच इन्कम टॅक्स देतायत. तो GST राज्य कोषात जातो. रोज राज्य कोष वाढला पाहिजे. मी कर्माचे सिद्धांत सांगतोय तुम्हाला. हे जीवन आहे माणसाचं. आपल्याला मिळालेले 12 तास कसे खर्च करायचे त्याची रोज व्यवस्था करा, तर तुम्ही मनुष्य आहात, तर तुमची उत्क्रांती आहे. तास म्हणजे तुमचा पैसा आहे, बोलणं म्हणजे पैसा आहे. न ते जेवण झाले की 3 तास गप्पा आणि नुसते विनोद, आणि त्या विनोदामध्ये कोणाच्या तरी जीवन चरित्राशी टिंगल, यांनी असं केलं, त्याने तसं केलं, त्याने झालं आयुष्य खलास.
खर्च करू नका. हे तिसरा चौथा अध्याय, पाचवा अध्याय. कर्म केल्याशिवाय तुमची आमची सुटका नाही आणि हेच कर्म तुम्हाला मोठं करतं. म्हणून ईश्वराला मानण्याची गरज नाही असं श्रीमंताला वाटतं. म्हणून आपण बोलताना त्यांचं ऐकतो ना, जगात सगळं पैसाच करतो, पैसा असला तर सगळं करता येतं. अरे पण पैसा कमवण्यासाठी कर्म लागतं. लक्षात येते? पैसा श्रेष्ठ आहेत, अर्थ श्रेष्ठ आहेत, पण कर्माने येतो. आता ते कर्म कोणतं केलं पाहिजे, झटपट कसं श्रीमंत झालं पाहिजे, त्याचे मार्ग मी ज्ञानेश्वरीतून सांगत नाही तुम्हाला, नाही तर तेच तुम्ही घ्याल. म्हणून कर्म करणं हा आपला अधिकार आहे, आपली बैठक आहे, आपलं चिंतन आहे आणि हा ज्ञानोबारायांचा संदेश आहे. आणि जो कर्म करतो भगवंत त्याला आशीर्वाद देतात आणि तो आशीर्वाद वैराग्याचा असतो. तुम्हाला 18व्या अध्यायातली ओवी सांगतो कर्माचं कसं महत्व आहे. ज्ञानोबाराय कर्माचं महत्व सांगत असताना सांगतात, स्वकर्म कुसुमाची वीरा. किती गोड शब्द आहे बघा, स्वकर्म. जे तुम्ही तास खर्च करताय तेच जणू फुलं आहेत. एवढा मोठा सिद्धांत पृथ्वीवर तुम्ही पुन्हा ऐकणार नाही. स्वकर्म ज्ञानोबारायांचा सिद्धांत आहे. स्वकर्माची, स्वतःच केलेलं कर्म, दैनिक कर्म, भगवंत म्हणतात तेच माझ्यासाठी फुलं आहेत. स्वकर्म कुसुमाची, आणि ती कुसुम जेव्हा तुम्ही मला अर्पण करता, मला पूजा होते माझी. आणि ओवी पहा कशी, मंदिरात जायची गरज नाही कर्म करणारा, सर्वात्मका ईश्वरा, कणा कणामध्ये वास्तव करणारा ईश्वर, कणाकणामध्ये संपूर्ण जगतात वावरणारा ईश्वर, त्याची जर तुम्हाला पूजा करायची असेल तर कर्माचं फूल अर्पण करा. तया स्वकर्म कुसुमाची. आणि तो ईश्वर कोणता आहे? मंदिरातला नाहीये. सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची वीरा. शब्द ऐका, पूजा केली, पूजा केली तर थांबा. सरसकट ओवी म्हटली ना तर लय विचित्र होईल, घास पेलवणार नाही तुम्हाला. सर्वात्मक ईश्वराची स्वकर्माच्या फुलांनी पूजा केली, भूतकाळ आहे, पूजा केली, स्वतःच्या कर्माने ईश्वराची पूजा केली, अपारा तोषा लागी होय. भगवंत म्हणतात मला त्यांनी प्रसन्न केलं.
फार छोटा शब्द आहे बरं का. मला त्यांनी प्रसन्न केलं. तुम्ही इतकं हलक्यात घेऊ नका या प्रसन्नतेला. नेता जर प्रसन्न झाला ना, 1 कोटीचं काम देतो. ही प्रसन्नता शब्द कळला तुम्हाला? प्रसन्नता कशी? एखाद्या कार्यकर्त्याने चांगला प्रचार केला, आत्ताच्या भाषेत लीड दिलं, व्यवस्था केली की मग 2-3 कोटीचे कामं वशिल्याने दिले जातात. तो जो वशिला आहे ना, तो प्रसन्नतेला वशिला म्हणतात. खुश आहे म्हणून काम दिलंय. लक्षात आलं? खुश कोण खुश आहे? नेता खुश आहे. तसं सर्वात्मक ईश्वर जेव्हा खुश होतो आपल्या कर्मावर, तेव्हा वैराग्याचा आपल्याला आशीर्वाद देतो. एरवी वैराग्य मिळतच नाहीत, वैराग्याचे नाटक करता येतात. स्वकर्मा अपारा तोषा लागी होय. आणि भगवंत म्हणतात, मी एकदा प्रसन्न झालो की त्याला वैराग्याचा प्रसाद देतो. वैराग्य, आपण त्यागी आहेत, वैराग्यवान नाही. दोघांचा फरक लक्षात ठेवा. लग्न केलं नाही, त्याग केला. एकादशीला जेवत नाही, त्याग केला. कांदे खात नाही, काय मोठा त्याग आहे, पण जाऊ द्या. कांदे लसूण न खाता एवढा बदमाश आहेस, जर खाल्लं असतं तर काय केलं असतं बाबा. हो, फार अवघड आहे. मी एका घरी गेलो, <laughs> तिथं गेल्यानंतर आदल्या दिवशीच्या कीर्तनकाराने स्वतःहून स्वयंपाक केला होता, राहिलेला स्वयंपाक त्या घर मालकाला दिला. आम्ही गेलो त्या घरामध्ये, ती बाई सगळं स्वच्छ करून बाहेर निघाली. आम्ही चहाची वाट पाहतोय. अर्ध्या तासाने ती बाई आली, आम्हालाच म्हणते ती, का हो स्वयंपाक नाही केला तुम्ही? म्हणलं आम्ही कीर्तन करायला आलोय, स्वयंपाक करायला नाही. म्हणजे कालचे कीर्तनकार हाताने स्वयंपाक करत होते, आमची पंचायत ना. म्हणलं असं नाही काही, तुम्ही चांगला स्वयंपाक करा. पुन्हा विचारलं, कांदा लसूण खाणार का? लक्षात येते का तुम्हाला? एक रहस्य जाता जाता सांगून जातो, असं का हे याच्यामध्ये ना कांदा किंवा लसूण किंवा निषिद्ध आहार जो आहे ना, तो आपल्यामध्ये बळ आणतो, बळ, ताकद आणतो. आणि परमार्थ करत असताना ताकद शरीराची कमी पाहिजे म्हणून ते खायचं नाहीत. हे ज्याला माहीत नाहीत त्यांनी असा त्याग करून उपयोग होत नाही, ते उलट रागवतं. ते राग कमी करण्याकरता लसूण खायचा नाही. तुम्हाला तरी कळलं का? कांदा लसूण का खायचा नाही? राग कमी व्हावा. आणि हे न खाता जर राग होत असेल तर खाल्ल्यानंतर किती राग वाढेल याचा. त्याच्यापेक्षा म्हणून का खायचं नाही? सात्विक जेवण साधकाचं का असावं? बुद्धी शांत असली पाहिजे. म्हणून मी पहिल्या दिवशी या गोष्टीचा थोडा उल्लेख केला, मी तुम्हाला जाणीवपूर्वक उल्लेख केला की तुम्ही अभ्यास करून बघा, जी लोक चुकीचं खातात तीच बलात्कार करतात, तीच देशद्रोही आहेत, तीच भ्रष्टाचारी आहेत. अन्न आणि ती बुद्धी आपली होऊ नये म्हणून सात्विक अन्न आहेत. पण त्या सात्विक अन्नाचा अहंकार नको. मी खात नाही म्हणून जगाने खाल्लं नाही पाहिजेत, मी सात्विक आहे म्हणून जगाने सात्विक असलं पाहिजेत असं नाही. हाच सांगतो, जगात तीन प्रकारचे लोक आहेत, सात्विक, राजस आणि हाच रागवतो पुन्हा. हे असं वागणं चुकीचं आहे, याला म्हणतात चूक. म्हणून उत्तम कर्म करा, ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी हा शब्द विसरू नका. आपल्या कर्मावर माणसं प्रसन्न नाही झाली पाहिजेत. माणसं काही देऊ पण शकत नाही तो. माणसं वैराग्य देणार आहेत का तुम्हाला? बोला ना, ज्ञान देणार आहेत का माणसं? वर्गणी देतील, प्रेम करतील, अजून काय पाहिजे ते देतील, पण हे सगळं वैराग्याला घातक आहे. म्हणून कर्म उत्तम करा, पूजा म्हणून कर्म करा. आणि त्या पूजेच्या प्रकारामध्ये भगवंत आपल्याला वैराग्याचा प्रसाद देतो. वैराग्य या शब्दाचा अर्थ काय होतो हे आता आपण उद्या पाहू, कारण की मोठा विषय आहे, चांगला विषय आहे. त्याचबरोबर आपल्याला सहावा अध्याय तसा आपल्या काही कामाचा नाही आहे, म्हणून उद्या सहाव्या अध्यायाच्या ऐवजी सातवा आणि आठवा अध्याय याचा आपण सारांश म्हणून पुन्हा सांगतो. तिसरा, चौथा आणि पाचवा अध्याय हा कर्मपर आहे, कर्म करा त्याचं मी सारांश आपल्याला सांगितलं. सहाव्या अध्यायामध्ये योग आहे आणि उद्याचा विषय तर इतका सुंदर विषय आहे, मरायचं कसं हे शिकवणारा विषय आहे. उद्या पाहू आपण. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की.
ज्ञानेश्वर भगवान बाबा की.